नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी वाणिज्य या शाखेतील वाणिज्य संघटन व व्यवस्थापन म्हणजेच ओ सी एम हा जो विषय आहे त्या विषयाची प्रथम सराव प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका आहे, तीन पेजेची प्रश्नपत्रिका, तीन तासाचा वेळ आहे. मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेच्या सुरुवातीला काही सूचना दिलेल्या आहेत. जसं सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक असतं, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात, डावीकडील अंक प्रश्नांचे क्रमांक दर्शवतात. पण नवीन प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पानावरती करावा हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे, जो प्रत्येक प्रश्नपत्रिकेत तुमच्या पाहायला मिळेल. तरी देखील विद्यार्थी ज्या चुका करतायत, म्हणून ह्या चुका होऊ नयेत यासाठी आपण ह्या सूचनांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, सतरा नंबरचे विद्यार्थी जे वाणिज्य शाखेच्या संदर्भातली परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांना नवीन प्रश्नपत्रिकांचे फॉर्मॅट कसे आहेत, कशा पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत आणि कशा प्रकारे त्याचे उत्तर लिहिली पाहिजे हे समजण्यासाठी त्यांना अशा बोर्डच्या सराव प्रश्नपत्रिकांचा जास्तीत जास्त अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यातून तुम्हाला प्रश्न कळतील आणि प्रश्न कसे सोडवायचे हे देखील कळणार आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी अभ्यास त्यांचा त्या विषयाचा कंप्लीट झाल्यावरती त्यांची आणखी एक महत्त्वाची तयारी असते, आपलं लिखाण वेळेत कंप्लीट होतं आहे का, प्रश्नपत्रिका आपल्याला वेळेत पूर्ण करता येते का आणि प्रश्नांचे उत्तर प्रॉपर लिहिता येतात का, अशा अनेक प्रश्नांच्या उत्तरासाठी तुम्हाला सराव प्रश्नपत्रिका सोडवणं गरजेचं असतं. ज्या शाळा महाविद्यालयांमध्ये शाळा स्वतः अरेंज करते सराव प्रश्नपत्रिका, तिथेही तुम्हाला एक प्रश्नपत्रिका सोडवताना काही प्रॉब्लेम समजतात, पण ते प्रॉब्लेम सॉल्व करून आपण दुसरी प्रश्नपत्रिका सोडवली तर ते सॉल्व झालेत की नाही हे कळण्यासाठी अशा प्रश्नपत्रिका सॉल्व करणं गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला ह्या प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देत आहोत. या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला पी डी एफ स्वरूपात टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती पाहायला मिळतील. या प्रश्नपत्रिका तुम्ही त्या ठिकाणावरून घेऊ शकता. चला सुरू करूयात मित्रांनो. पहिला प्रश्न अ, पाच मार्कासाठीचा अ उपप्रश्न आहे. पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. विधान पुन्हा लिहायची म्हटल्यावरती विधान लिहायला लागेल, लक्षात ठेवा. या ठिकाणी पाच प्रश्न यामध्ये दिलेले आहेत आणि प्रत्येकाला तीन तीन पर्याय आहेत. एक पर्याय निवडून विधान पूर्ण करून लिहायचं होतं. ब योग्य जोड्या जुळवा पाच मार्कासाठीचा प्रश्न आहे. इथं अ गटामध्ये पाच प्रश्न दिलेत आणि ब गटात मात्र दहा त्याला पर्याय आहेत. ह्या जोड्या लावताना थोडंसं लॉजिक तुम्हाला लावता येऊ शकतं मित्रांनो. लॉजिक असं आहे की तुम्ही हे शब्द पहा, ज्या शब्दांच्या शेवटचे शब्द सारखे येतात त्यापैकी कुठलं तरी एकच उत्तर तुमचं त्या ठिकाणी असणार आहे. जसं व्यावसायिक व्यवसाय ते ग्राहक आणि ग्राहक ते ग्राहक यापैकी कुठलं तरी एक पर्याय तुमचा समोरच्या याच्यात असणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही विचार केला तर नक्कीच तुमचे यापैकी एकच उत्तर लिहायचं, बाकीचा पर्याय काट मारायचा, तो कोणापुढेही लिहायचा नाही, कारण तो एकालाच पर्याय आलेला असतो. अशा पद्धतीने विचार करून तुम्ही हे सगळं जोड्या सोडू शकताय. त्यानंतर क, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. इथेही म्हटले वाक्य पुन्हा लिहा तर वाक्य लिहायला लागेल. अधोरेखित अंडरलाईन केलेले शब्द चुकीचे आहेत, त्याच्या जागी दुसरे शब्द वापरायचे आहेत आपल्याला. त्यानंतर योग्य क्रम लिहा. चार शब्द तीन शब्द दिलेले आहेत, त्यांचे योग्य क्रम लिहायचे आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, पुढील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. कोणतेही चार करायचे आहेत. आठ मार्काचा प्रश्न आहे, म्हणजे दोन मार्काची एक संकल्पना असेल. मित्रांनो, पहिला प्रश्न वीस मार्काचा आहे, दुसरा प्रश्न आठ मार्काचा आहे. यामध्ये तुम्हाला सहा संकल्पना दिलेल्या आहेत, संज्ञा दिलेल्या आहेत, त्यापैकी चार तुम्हाला स्पष्ट करायचे आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न, घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपलं मत लिहायचं असतं. तीन देतात, दोन सोडवायचे आहेत. एका एका प्रश्नासाठी तीन तीन मार्क आहेत, त्यामुळे त्यामध्ये तीन प्रश्न तुम्हाला दिसून येतील प्रत्येकामध्ये. जसं अ ब क ड, अ ब क या ठिकाणी दोन्ही याच्यामध्ये दिसते, तिन्ही याच्यामध्ये सेम तीन प्रश्न असणार आहेत. सांग तुम्ही या ठिकाणी घटना परिस्थिती वाचायची आणि त्याच्यावरती विचारलेले प्रश्न द्यायचे. तीन प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. यानंतर आहे प्रश्न चौथा, खालील फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन करायचे, दिले चार, तीन सोडवायचे आहेत. बारा मार्काचा प्रश्न आहे, चार मार्काला एक फरक आहे. त्यामुळं अर्थशास्त्रासारखे इथं उत्तर कमी लिहून चालत नाही, इथं उत्तरं तुम्हाला जास्त मोठी लिहावी लागतात, फरक मोठा स्पष्ट करावा लागतो. चार ते पाच मुद्द्यांपर्यंत तुम्हाला उत्तरं लिहिणं अपेक्षित असतं, त्यामुळं हे फरक महत्त्वाचे आहेत. त्यानंतर प्रश्न पाचवा पहा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा. दोन प्रश्नांची उत्तर लिहायचे, एक प्रश्न चार मार्कासाठी आहे, टोटल तुमचा दो आठ मार्कासाठी हा प्रश्न असणार आहे. प्रश्न किती दिले जातील? तीन दिले जातील, यापैकी दोन सोडवायचे आहेत. त्यामुळं चार मार्काचा प्रश्न आहे, उत्तरही तुम्हाला त्या पद्धतीनं या ठिकाणी लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढचा सहावा प्रश्न, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन करायचे आहेत. पूर्ण प्रश्नाला आठ मार्क आहेत, एका प्रश्नाला चार असणार आहे. असे दोन प्रश्न आपण सोडवणार आहोत. दिलेत किती आपल्याला? चार प्रश्न दिलेले आहेत. या चारपैकी कोणतेही दोन प्रश्न तुम्हाला सोडवावे लागणार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे सात, खालील प्रश्न सोडवा. कोणतेही दोन दिलेले आहेत, तीन सोडवायचे आपल्याला दोन आहेत. एका प्रश्नासाठी पाच मार्क आहेत, असे दोघांचे दहा मार्क ह्या प्रश्नासाठी असणार आहेत. यामध्ये महत्त्वाचे काही प्रश्न की ते रिपीट रिपीट विचारले जातात, जसं हेनरी फेयॉल यांची आधुनिक व्यवस्थापनाची तत्त्व विचारले जातात. पाठ करून ठेवा, सगळे तत्व पाठ करा. कोणतेही पाच येतात, कोणतेही चार येतात, जेवढ्या गुणांसाठी प्रश्न असतो तेवढे त्यामध्ये मुद्दे विचारले जातात. पण आपण सगळे मुद्दे करून ठेवा, म्हणजे कधीही कुठल्या घटकावरती प्रश्न विचारला तर सांगता येऊ शकतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ शेवटचा प्रश्न असतो सविस्तर उत्तरं लिहिण्याचा, ज्यामध्ये दोन प्रश्न दिले जातात, सोडवायचे आपल्याला एक प्रश्न आहे, एका प्रश्नाला आठ मार्क आहेत. यामध्ये दीर्घोत्तरी प्रश्न असल्याने बऱ्याच वेळेला डबल प्रश्न यामध्ये दिसून येतो. जसं गोदाम म्हणजे काय इथपर्यंत एक प्रश्न होतो आणि ते लिहून गोदामाचे कार्य स्पष्ट करा. त्यामुळे मार्क पण तुम्हाला गोदाम म्हणजे काय याच्यासाठी पण मार्क असणार आहेत आणि कार्य स्पष्ट करा याच्यासाठी पण मार्क असणार आहेत. बरेचसे विद्यार्थी गोदाम म्हणजे काय हे लिहित नाहीत आणि गोदामाचे कार्य पाठ करतात तेवढी लिहितात. मग गोदाम म्हणजे कायचे जर मार्क दोन असतील तर ते दोन मार्क तुम्हाला मिळणार नाहीत. इथं दुसराही प्रश्न तुम्ही पाहून घ्या, विपणन म्हणजे काय ते सांगून विपणनाचे कार्य सविस्तर स्पष्ट करा असं म्हटले, म्हणजे विपणन म्हणजे काय याच्यासाठी मार्क असणार आहेत आणि कार्यांसाठी पण मार्क असणार आहेत. त्यासाठी प्रश्नपत्रिका व्यवस्थित वाचा, प्रश्न व्यवस्थित वाचा, म्हणजे उत्तर कसं लिहिलं पाहिजे हे कळतं आणि त्या पद्धतीने तुम्हाला प्रश्नाचे उत्तर लिहून चांगले मार्क मिळवता येऊ शकतात. मित्रांनो, ही होती वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, Organisation for Commerce and Management हा जो काही तुमचा विषय आहे त्याच्या संदर्भातली सराव प्रश्नपत्रिका. यानंतर आपण इतर राहिलेल्या तुमच्या जे काही कॉमर्सचे विषय आहेत, वाणिज्य शाखेचे विषय आहेत, त्यांचेही ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या आपण अपलोड करणार आहोत. यानंतर इतर विषयांच्या ज्या काही मिळतील, जेवढ्या प्रश्नपत्रिका मिळतील तेवढं तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला जाईल. तुम्हाला फक्त काम करायचं आहे की ह्या प्रश्नपत्रिका सॉल्व करायच्या आहेत, सोडवायच्या आहेत आणि उत्तरं जे आहेत ते तुमच्या शिक्षकांकडून चेक करून घ्यायचे. त्याच्यामध्ये काय चुका होतात, कसं उत्तर लिहिलं पाहिजे हे एकदा व्यवस्थित समजून घ्या, म्हणजे बोर्डपर्यंत तुम्हाला तशी तयारी करून जाता येईल. तुम्ही डायरेक्ट बोर्ड परीक्षेमध्ये विचार करणार असाल की मी असं लिहीन आणि असं करणार आहे, तसं होत नाही. तुम्हाला त्याची तयारी करावी लागते. प्रॅक्टिस can man perfect होत असतो. प्रॅक्टिस फार महत्त्वाची. हे प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर्स आहे. चला तर मग आजचा या व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर राहिलेल्या प्रश्नपत्रिकांसोबत. तोपर्यंत नमस्कार.